पेट्रोलियम कंपन्यांनी घरगुती गॅस कनेक्शनबाबत त्यांचे खरे ग्राहक ओळखण्यास सुरुवात केली. ग्राहकांच्या सुरक्षेबाबत घरोघरी जाऊन तपासणी करण्याच्या सूचना वितरक संस्थांना देण्यात आल्या. त्यामुळं एजन्सी ग्राहकांना जागरूक करत आहेत. जिल्ह्यात इंडेन, भारत गॅस आणि एच पी गॅसचे सुमारे साडेपाच लाख ग्राहक आहेत. एल पी जी ग्राहकांना आता ई केवायसी करावी लागेल. तथापि सध्या ज्यांच्याकडं दोन हजार एकोणावीस पूर्वी कनेक्शन आहे त्यांनाच ई केवायसी करावी लागणार आणि एजन्सीचे कर्मचारी देखील घरोघरी जाऊन स्टोव्ह आणि पाईप तपासतील. ज्यांचे ई केवायसी एकतीस डिसेंबरपर्यंत केले नाही त्यांचे गॅस कनेक्शन रद्द केले जातील. त्यासाठी डिसेंबरपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. घरगुती गॅस कनेक्शनधारक आणि सिलेंडर यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं स्टोव्ह आणि सिलेंडरची तपासणी करणं बंधनकारक आहे. पैशाची गरज प्रत्येकालाच असते. वैयक्तिक व इतर कर्ज तसेच क्रेडिट कार्डसाठी आम्ही काही निवडक बँक, एन बी एफ सी कंपन्यांच्या मदतीनं आपल्यासाठी कर्ज सुविधा उपलब्ध करून देत आहोत. डिस्क्रिप्शन बॉक्स लिंकला क्लिक करा किंवा प्ले स्टोअरवरील मराठा लग्न अक्षदा ॲपवर जाऊन आमची जाहिरात पहा.